नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड एमआयडीसी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक भांडवलकर गावात नवीन कायद्याबद्दल जनजागृती व आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. बामनोली इथं दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी बामनोली कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय दीपक भांडवलकर यांनी आढावा बैठक घेतली. बैठकीदरम्यान मार्गदर्शन करताना कुपवाड ठाण्याचे प्रभारी दीपक भांडवलकर म्हणाले, देशभरात नवे कायदे लागू झाले आहेत. कायद्यात झालेले बदल, कायद्याची ओळख, नवीन कायद्याबद्दल लोकांना जनजागृती झाली पाहिजे. गावातील काही अडचणी, समस्या, तक्रार असल्यास तत्काळ पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील गावकऱ्यांनी केलंय. तसेच जनजागृती कार्यक्रम दरम्यान बामनोली ग्रामपंचायततर्फे एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार समारंभ बामनोली ग्रामपंचायत सरपंच गीताताई चिंचकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष बामनोली सुभाषअण्णा चिंचकर, उपसरपंच विष्णू लोटे यांनी ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार स्वागत करण्यात आला. यावेळी माजी सरपंच सवाराम शंकर, माजी सरपंच विद्यमान सदस्य राजेश सनई, माजी उपसरपंच विद्यमान सदस्य प्रकाश भटुकडे, ग्रामपंचायत सदस्य भीमराव रुपनर, संतोष सरगर, पोलीस पाटील शिवाजी चिरमुरे, तंटामुक्ती अध्यक्ष चेतनावटी ग्रामपंचायत सदस्य मालन गायकवाड, सुनील पाटील, बळीराम जाधव, दादा फोंडे, संतोष दळवी, बाबूराव शंकर, सतीश शंकर आदी मान्यवर उपस्थित होते.